महानंद डेअरीवरून खासदार संजय राऊत आणि भाजप नेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्यात वाद शिगेला पोहोचलाय. महानंद डेअरीची जागा अदानी यांना विकण्याचा डाव आखल्याचा आरोप संजय राऊत यांनी केला होता. राऊतांच्या या आरोपाला उत्तर देत राधाकृष्ण विखे पाटील यांनी राऊतांना सुपारीबाज म्हणलंय. संजय राऊत यांचे आरोप खरे असले तर मी राजकारणातून संन्यास घेईन असं आव्हान विखे पाटील यांनी दिलंय. तसंच आजपर्यंत काही गोष्टींचं पथ्य आम्ही पाळतोय, मात्र सवंग लोकप्रियतेसाठी असे आरोप करणार असतील आणि बदनामी करणार असतील तर त्याचे परिणाम त्यांनी भोगायची तयारी ठेवावी. संजय राऊत यांनी त्यांच्या जीवनात काय व्यक्तिगत उद्योग केले, कोणाचं घर उद्ध्वस्त केलं, त्याचे नाव मला सांगावे लागतील. तुम्ही माझ्यावरील आरोप सिद्ध करावे, ते आरोप सिद्ध झाले तर राजकारणातून संन्यास घेऊन टाकील, असं चॅलेंज राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिलं आहे. ललित पाटील प्रकरणानंतर पुणे शहर पुन्हा एकदा ड्रग्ज प्रकरणानं चर्चेत आलंय. पुणे शहरातील कुरकुंभ येथे ड्रग्ज कारखाना सापडल्यानं एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणात दिवसेंदिवस नवनवीन खुलासे होताना दिसत आहेत. अशातच या ड्रग्ज प्रकरणाचे थेट लंडन कनेक्शन समोर आलंय. यावरून कसबा मतदारसंघाचे काँग्रेस आमदार रवींद्र धंगेकर यांनी पत्रकार परिषद घेत राज्य सरकारवर गंभीर आरोप केलेत. पुण्यात आणि इतर ठिकाणी चार हजार कोटी रुपयांचे ड्रग्ज मिळून आले आहेत. पुणे जिल्ह्यात ड्रग्ज बनवण्याचा कारखाना मिळाला. ललित पाटील प्रकरणाचा तपास सरकारनं पूर्ण केला नाही. सरकारनं संजीव ठाकूर यांना पाठीशी घालून कुठलीही कारवाई त्यांच्यावर केली नाही. ललित पाटील प्रकरण वेळीच मी म्हणालो होतो की ड्रग्ज प्रकरणी आंतरराष्ट्रीय रॅकेट टोळी आहे. पुण्यात अनेक ललित पाटील कार्यरत आहेत, असे गंभीर आरोप रवींद्र धंगेकर यांनी या दरम्यान केले आहेत. मराठा आरक्षणाचे विधेयक अधिवेशनात मंजूर झाल्यानंतरही मनोज जरांगे पाटील हे आपल्या उपोषणावर ठाम आहेत. सगळे सोयऱ्याबाबतचा अध्यादेश निघेपर्यंत मागं हटणार नाही अशी भूमिका जरांगे पाटील यांनी घेतली आहे. अशातच जरांगे पाटील यांच्या जुन्या सहकाऱ्यांनी त्यांच्यावर गंभीर आरोप केल्यानं नवा वाद उभा राहिला. यावरूनच शिवसेना शिंदे गटाचे नेते राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांनी जरांगेंना आंदोलन न करण्याचा सल्ला दिला आहे. आरक्षण देण्याचं विधेयक मंजूर झालंय, शैक्षणिक आणि नोकऱ्यांचा प्रश्न सुटलाय. सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेशावर सहा लाखांपेक्षा जास्त हरकती आल्यात. घाई गडबडीत निर्णय घेतला तर पुढे जाऊन तोटा होईल. गेले सात आठ महिने अभ्यास करतोय. जरांगे पाटील यांनी संयम बाळगावा असा सल्ला देत वयस्कर माणसांना उपोषणाला बसवून तुम्ही वेठीस धरताय का, असा सवाल शंभूराज देसाई यांनी उपस्थित केला आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरेंनी राज्यभर दौऱ्यांना सुरुवात केली आहे. त्यानिमित्तानं ते आज बुलढाण्यात होते. बुलढाण्यातील जनतेशी संवाद साधताना त्यांनी माता जिजाऊंचाही उल्लेख केला. तसंच सत्ताधाऱ्यांची हुकुमशाही आणि एकाधिकारशाही उलथवून लावण्यासाठी एकत्र या असं आवाहनही त्यांनी केलंय. त्यासोबतच त्यांनी निवडणूक आयोगावर निशाणा साधला. ज्यांच्या स्वातंत्र्य लढ्याशी काही संबंध नव्हता त्यांच्या पदरात पुन्हा भारतमाता टाकणार का? ते जर टाकायचं नसेल तर इथून फक्त आपल्या शिवसेनेलाच मतदान करा. त्यांची शिवसेना मी मानत नाही. कोणीतरी माझ्या आजोबांनी पक्षाला दिलेलं नाव त्यांना देत असेल तर ही लोकशाही आहे आणि लोकशाहीच्या अधिकारात मी निवडणूक आयोगाचंच नाव बदलतो. धोंडा आजपासून तो ही आमची शिवसेना आणि ही आमचीच आहे, अशी टीका ठाकरेंनी केली.
अजित पवार यांचा सख्खा पुतण्या युगेंद्र पवार यांनी शरद पवारांबरोबर असल्याची जाहीर घोषणा केली आहे. त्यामुळं अजित पवार कुटुंबात एकटे पडले असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. या चर्चांवर शरद पवार गटाचे नेते रोहित पवार यांनी उत्तर दिलंय. रोहित पवार म्हणाले, batamya प्रसिद्ध झाल्यानंतर मला कळलं की युगेंद्र बारामतीच्या ऑफिसला गेला होता. आजोबांना त्याने पाठिंबा दिला, ही चांगली गोष्ट. आपली संस्कृती हीच आहे की आपल्या वडीलधाऱ्यांबरोबर राहणं आपली जबाबदारी आहे. लहानपणापासूनच आपल्याला हे शिकवलेलं असतं. आपले वडील आणि आजोबांना वयस्कर झाल्यावर त्यांना बाहेर काढायचं हे आपल्या संस्कृतीत शिकवलेलं नाही. युगेंद्रही त्याच विचारांनी राहतोय. हे पाहिल्यानंतर या नातवाला सुद्धा आवडलेलंच आहे. संस्कृती जपणं आपली जबाबदारी आहे. स्वतःचं हित जपण्यासाठी तुम्ही आपल्या काकांना, नेत्यांना सोडून जातायत, ही आपली संस्कृती नाही.